नमस्कार. आज राज्यात एखाद्या नेत्याने दुसऱ्यावर खालच्या पातळीची टीका केली, वैयक्तिक टार्गेट केलं किंवा शिव्या दिल्या तरी काही विशेष वाटत नाही, कारण महाराष्ट्रात हे सध्या नॉर्मल झालं आहे. विशेष तेव्हा वाटतं जेव्हा हेच नेते त्यांच्यावर टीका झाल्यावर मात्र ज्ञान देतात की ही राज्याची संस्कृती नाही, सुसंस्कृत महाराष्ट्र अशा प्रकारे. आज कोणता असा पक्ष आहे ज्याच्यामध्ये वाचाळवीर नाहीत? त्यांच्यावर कधी कोणत्या पक्षाने कारवाई केली आहे का? कधीच नाहीत. विरोधी नेत्यांना जेव्हा शिव्या दिल्या जातात तेव्हा हेच गप्प बसून मजा घेतात आणि आपल्यावर आलं की संस्कृती आठवते. सर्वसामान्य समर्थकही तसेच. आपल्या नेत्यांनी इतरांना शिव्या दिल्या की एक नंबर साहेब, त्याच लायकीचा होता तो, त्याला असंच पाहिजे, चांगली लायकी दाखवली अशा प्रकारे कमेंट करताना मग तेव्हा हे कसं विसरता की त्यालाही तोंड आहे, बोलण्यावर ना जीएसटी लागते ना आपल्या राज्यात काही कारवाई होते. म्हणजे आपण शिव्या देऊ शकतो पण दुसऱ्याने आम्हाला काही बोलू नये, ही तुमची संस्कृती आहे का? आणि मीडियावाले सुद्धा काही नेत्यांच्या शिव्यांना रंगवून सांगतात आणि काहींच्या बाबतीत मात्र संस्कार शिकवतात आणि जो जास्त वाचाळवीर आहे त्याच्यात जास्त मुलाखती घेतात. अर्थात सर्वजण सारखेच आहेत. भारतात बोलण्याचं स्वातंत्र्य आहे हे सर्वांना माहीत आहे, परंतु महाराष्ट्रात शिव्या देण्याचंही स्वातंत्र्य आहे हे सुद्धा माहीत करून घ्या.